तर आपण आलो आहेत आता हिंगणी या गावात, शहादा तालुक्यातील गाव आहे, नंदुरबार जिल्हा. आपण आलो आहे जितेंद्र मराठे साहेब यांच्या प्लॉटवर. जवळपास म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा जवळपास आता एक महिन्याचा झालेला आहे. आतापर्यंत याला कमीत कमी तीन फवारणे आणि खालून कमीत कमी बुरशीनाशक म्हणजे जवळपास याला दिलं गेलेलंच नाही आतापर्यंत. त्यामुळे लागेल त्यावेळेस पाण्याचं मॅनेजमेंट, लागेल त्यावेळेस खतांचं मॅनेजमेंट आपण करत आलेलो आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही आता बघताय प्लॉटची कंडिशन. जवळपास एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे हा. बेडवरनं खाली वेल यायला लागलेत त्याचे आणि फुलं खूप सुंदर पद्धतीने आलेली आहेत. त्यामुळे हे जे नियोजन आहे आपण हे स्वतः आपण जितेंद्र मराठे साहेब यांच्या तोंडून आपण ऐका की आतापर्यंत आपण पाणी व्यवस्थापन किंवा खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलेलं आहे. नमस्कार मराठे साहेब.
नमस्कार साहेब, माझं नाव जितेंद्र भाईदास मराठे, मुक्काम पोस्ट तोरखेडा. माझा मोबाईल नंबर आहे ऐंशी पंचावन्न डबल झिरो एकोणावीस झिरो पाच. मी पहिल्यांदा या खरबुजाची शेती करतोय. याच्या अगोदर माझ्या डोक्यात फार भीती होती की हे उत्पन्न घ्यायला फार रिस्क लागते असं, पण ती रिस्क ललित पाटील साहेबांकडनं, त्यांच्या त्या प्रॉडक्टकडनं स्टेप ऑर्गॅनिकची जी ट्रीटमेंट घेतली, सर्वात महत्त्वाचं त्यांनी मला जे पाणी व्यवस्थापन शिकवलं ते खूप महत्त्वाचं होतं. कमीत कमी पाण्यात शेती करता येईल हे पण सांगितलं आणि जे जे प्रॉडक्ट सांगितले त्यांनी आत्तापर्यंत ते मी सगळे त्यांच्या सांगितल्याप्रमाणे वेळेवर सगळं केलं. तेरा जानेवारीला मी हा प्लॉट लावला आणि आज तेरा फेब्रुवारी रोजी या प्लॉटची अशी परिस्थिती आहे. एकदम व्यवस्थित सगळं त्यांनी मला नियोजन सांगितलं, म्हणजे माझी सगळी हारलेली हिंमत त्यांनी परत <laughs> माझ्यामध्ये जमा करून दिली. हे मी काही म्हणजे असं एकदम म्हणजे मनापासून सांगतोय साहेब की त्यांनी खूप माझ्यासाठी प्रयत्न, म्हणजे कमी प्रयत्नात हे सगळं मला सक्सेस करून दाखवलं त्यांनी.
आणि इथून पुढे पण जे सर आहे प्रॉपर जे चाळीस दिवसामध्ये जे होणारे सेटिंग आहे, तिथून पुढे त्याचं वाढणारं वजन आहे, याच्यावर आम्ही इथून पुढचं जे व्यवस्थापन आहे असंच कंटिन्यू ठेवून या प्लॉटला एक चांगल्या पद्धतीने
इथून पुढे पण त्यांनी सगळे क्रॉप मला सांगितलं की सर प्रत्येक चौथ्या दिवशी फॉलोअप यायला येऊन जातात इथं.
बाजारभाव मिळेल.
आम्ही असलो नसलो तरी ते स्वतः शेतात पोचतात आणि या सगळ्या गोष्टी करून घेतात की तुम्हाला इथं हे सगळ्या गोष्टी त्यांनी आता मला.